बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एप्रिल महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाचे नियोजन कसे करायला पाहिजे किंवा येणाऱ्या अडचणी असतील, समस्या असतील या विषयावरती संपूर्ण माहिती घेणार आहे. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. बांधवांनो, सर्वप्रथम अगोदर आपल्याला जमिनीला चांगल्या रीतीनं रोटर नांगरट मारून घेणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर जमीन भिजवून घेणे. भिजून झाल्यानंतर एक दोन ते तीन दिवसामध्ये जमीन वापसा लेवलला येते, तर त्या दरम्यान तुम्ही पेरणी करू शकतायत. जमीन कशी सिलेक्ट करायला पाहिजे? जमीन शेतकरी बांधवांनो या दिवसामध्ये काळी कसदार जमीन ब्लॅक सॉईलची असावी, जेणेकरून जमिनीमध्ये पाणी टिकून ठेवणं गरजेचं आहे. आर्द्रता ह्युमिडिटी जे म्हणत असतो आपण, जमीन थोडी ओली असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ब्लॅक सॉईल हे सध्याच्या कंडिशनला सफिशियंट आहे. बरेच शेतकऱ्याकडे जर पाणी नियोजन जर जास्तच असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये हलकी मध्यम पण जमीन सिलेक्ट करू शकतात, पण पूर्ण रेताड किंवा दगड व दगड वगैरे असणारी माती तुम्ही सिलेक्ट करू नका. उगवण तर होते, परंतु चटके लागून तिथली कोथिंबीर खराब होण्याचे भरपूर सारे चान्सेस असतात, म्हणून तुम्ही तशी जमीन टाळण्यात यावी. शेतकरी बांधवांनो, या दिवसामध्ये एकरी बियाणं आपल्याला चाळीस किलो बियाणं वापर करावं लागेल. बियाणं चाळीस किलो घेतल्यानंतर आपल्याला खत नियोजनामध्ये चोवीस चोवीस झिरो एकरी पंच्याहत्तर किलोपर्यंत या दिवसामध्ये पेरणी करण्यात यावी. बियाणे चाळीस आणि खत पंच्याहत्तर किलो. अतिशय महत्त्वाचं आहे की या दिवसामध्ये बियाला बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचं आहे, कारण की इथून पुढे टेम्परेचर हायली असताना जम जमिनीमध्ये बऱ्यापैकी फंगस वगैरे वाढत असतात, मर वगैरे होण्याचे चान्सेस असतात. कुणाची जमीन कशी आहे आपल्याला सांगता येत नाही. बियाची सुप्तावस्था मोडण्यासाठी बीज प्रक्रिया करणे खूप खूप गरजेचं आहे. जिथं बियाण्याची उगवण पंच्याऐंशी नव्वद होत असते, बीज प्रक्रिया केल्यानंतर तेच बियाण्याचं पर्सेंटेज पंच्याण्णव नव्याण्णव शंभरपर्यंत घेण्या घेऊन जाण्याचे चान्सेस असतात. म्हणून बीज प्रक्रिया एक सध्याच्या कंडिशनला करणे गरजेचं आहे. जसं की जर्मिनेटर किंवा पी एच टी हे तुमच्या भागामध्ये जर औषध मिळत असेल तर तुम्ही त्याचा सहज तुम्ही वापर करू शकताय. चाळीस किलो बियाण्यासाठी एकरी एक लिटर ते औषध तुम्ही वापर करू शकता. त्याच्या त्याच्यामध्ये कमीत कमी पाचशे एम एल आपला अर्धा लिटर पाणी मिक्स करून चांगल्या रीतीने मिक्स करून घेणे आणि हाताच्या माध्यमातून त्याला बियाण्यावरती शिंपडून एक चांगलं नॉर्मल पद्धतीनं चोळून घेणे आणि सुकल्यानंतर तुम्ही पेरणी करण्यात यावी. दोन ओळीतला अंतर या दिवसामध्ये फक्त नऊ इंचाचं ठेवण्यात यावे. अतिशय महत्त्वाचं आहे की जमिनीमध्ये कमीत कमी एक ते दीड इंचापर्यंतच बियाणं पडणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी दोन अडीच इंचापर्यंत बियाणं टाकत असतात. त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर पाण्याची जी वरली माती जी असते कमीत कमी दोन ते तीन इंच त्या बियाच्या वर चढत असते, म्हणजे कमीत कमी तुमचं चार इंचापर्यंत बियाणं खोल जातं. हे शेतकऱ्यांना बरेच शेतकऱ्यांना कळत नाही. दोन ते तीन इंचापर्यंत टाकलं, त्याच्यानंतर पाणी देऊन देऊन मातीचा थर दोन इंचाचा तयार होणार, कमीत कमी तसं जर बघितलं तर ते चार ते पाच इंचापर्यंत जातं. मग आपल्याला कळणं गरजेचं आहे की एक ते दीड इंचापर्यंतच बियाणं पडणं गरजेचं आहे या दिवसामध्ये. आणि अतिशय महत्त्वाचं आहे की पाण्यासाठी रेन पाईपचा वापर करणं गरजेचं आहे. रेन पाईपमधले चाळीस एम एमचं तुम्ही रेन पाईप घेऊ शकतायत. दोन रेन पाईपमधला अंतर हे वीस फुटाचं असावं, जेणेकरून एका बाजूनं दहा फूट आणि एका बाजूनं दहा फूट असं वीस फूट पाणी कव्हर होत असतो. म्हणून वीस फुटाच्या अंतरावरती तुम्ही रेन पाईपचा तुम्ही वापर करू शकतायत. अतिशय महत्त्वाचं आहे की शेतकरी बांधवांनो, फवारणी आपल्याला कितव्या दिवशी आणि कोणती करावी लागेल हे पण कळणं गरजेचं आहे. फवारणी पहिली फवारणी कोथिंबीर पिकाची तीन आणि चौथ्या पानाची ज्यावेळेस अवस्था असणार आहे त्या दरम्यान तुम्ही फवारणी करू शकतात.
पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही सहज, आता मी तर तुम्हाला सिच्युएशननुसार काही सांगणार नाही, सिच्युएशननुसार पण डिपेंड असतं, पण पहिल्या फवारणी हे सहज एक नॉर्मल आहे, तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये औषधाचे नाव तुमच्या स्क्रीनवरती येत असेल, ते तुम्ही औषधं तिथं सिलेक्ट करू शकताय किंवा तुमच्या भागामध्ये जे तुमच्या पिकानुसार औषध असणार ते पण तुम्ही घेऊ शकतात. असं काही नाही की तुम्ही हेच औषध घ्या. आता आम्ही स्वतः आमच्या भागामध्ये इकडे वापर करत असतात म्हणून तुमच्याशी मी सांगितलं. आणि अतिशय महत्त्वाचं आहे की कोथिंबीर पिकाची या दिवसामध्ये खुरपणी करून घेणं पण गरजेचं आहे. खुरपणी अठरा आणि वीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही खुरपणी करू शकता. बरेच शेतकरी म्हणतात की तण किंवा गवत आलं नाही तर खुरपणी करून घ्यायची काहीच गरज नाही, पण शेतकरी बांधवांनो, खुरपणी केल्यानंतर कोथिंबीर पिकाची सर्वांगीण वाढ होत असते. जी काय माती तुमची घट्ट झालेली असते, चिवट जी झालेली असते, ते माती नॉर्मल पद्धतीनं एक हलकी मध्यम होऊन तिथं ऑक्सिजन लेवल मेंटेन होऊन तिथं कोथिंबीर पिकाची वाढ चांगल्या रीतीने होते आणि तण पण तिथला क्लिअर होतो. म्हणजे कोथिंबीर पिकाच्या वाढीसाठी एक खत आणि एक टॉनिक म्हणून एक खुरपणीच बेस्ट आहे. दोन अडीच हजार रुपये खर्च जातो तणानुसार. तणनाशक सहजासहजी शेतकरी बांधवांनी या दिवसामध्ये घेऊ नका. बरेच शेतकरी म्हणतात की गोल्ड टर्गा सुपर आम्ही घेतले, रिझल्ट वगैरे चांगले आहेत, उगवण पण झाली, पण शेतकरी बांधवांनो गावरान व्हरायटीला इथून पुढे तर एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही तणनाशक टाळण्यात यावे. बऱ्यापैकी कोथिंबीरची एक वाढ होत नाही टेम्परेचर वाढल्यामुळे. त्याच्यातल्या त्याच्यात जर आपण तणनाशकाचा जर वापर केला तर एक आपली चूक होऊ शकते. प्लॉट पिवळे पडणे, वाढ खुंटणे, कुठे ना कुठे मुळीवरती शॉक बसणे असे प्रकार जाणवत असतात. म्हणून तुम्ही तणनाशकाचा वापर करू नये. सध्याला एप्रिल महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यास मे महिना मे महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची हार्वेस्टिंग होत असते. त्या दिवसामध्ये बऱ्यापैकी जर आपण अनुभव घेतला, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हे रेट जास्त असतात, हे पण आपण स्वतः पाहिलेलं आहे. ज्यावेळेस टेम्परेचर जास्त वाढत असतं त्यावेळेस कोथिंबीर पिकाची मागणी पण वाढत असते. बऱ्यापैकी प्लॉट खराब झालेले असतात, कुठे उगवण झाली नसते, उगवण जर झाली तर माल कमी निघत असतं, हे आपल्याला बरेच ठिकाणी शंका जाणवत असतात. जर आपण उत्पन्न जर जास्त काढलं तर क्वालिटीला पण पैसेच मिळतोच, पण उत्पन्न जर जास्त काढलं तर तिथं पण पैसे आपले जास्त होतात. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला खात्रीशीर गावरान कास्ती व्हरायटी पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकतात. तोपर्यंत आपल्या सर्वांची खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद बांधवांनो.